भव्य दिव्य असा राजुरा या नगरीमध्ये बंजारा समाजाचा विराट असा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. म्हणजे आमची रास्त मागणी होती की एस टी प्रवर्गामधून आम्हाला आरक्षण पाहिजे होता, कारण आमचं आरक्षण जो आमच्या हक्काचा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे, जेणेकरून आजपासून नाही, आमचे संत तपस्वी श्री रामराव बापू यांनी दिल्ली येथे जंतर मंतर येथे आंदोलन सुद्धा केलेले आहेत. आणि हैदराबाद गॅजेट विषय काय, हैदराबाद गॅजेटनुसार जर आमचं अ, आरक्षण मिळतो आहे तर मग बंजारा समाजाचा सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, तो आम्हाला आम्हाला सरकारने दिलं पाहिजे. माझ्या मायबाप सरकारला माझी विनंती आहे की बंजारा समाजाचा अंत पाहू नये. जर हे तर झाकी आहे, अभी मुंबई दिल्ली बाकी आहे, तर बंजारा समाजाचा आक्रोश तुम्ही पाहू नका. बंजारा समाजाची व्यथा तुम्ही लक्षात घेता आणि बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार एस टी, आम्ही म्हणत नाही की एस टीतून आम्हाला त्यांच्या सात टक्क्यातून आरक्षण द्या, परंतु आमचं एस टी एस टी मध्ये वर्गीकरण करा, प्रवर्ग करा, व- व- वर्ग करून आम्हाला एस टी आरक्षण द्या, एवढी आमची रास्त मागणी आहे. त्यासाठी आजचा हा भव्य दिव्य असा आंदोलन आणि मोर्चा या ठिकाणी केलेला आहे.